लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 25 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला कलाला चांदेकरांच्या सुनेचा मान मिळताना पाहायला मिळणार आहे. इतकंच नाही तर चांदेकरांच्या पेढीवरती आता कला रोजच्या रोज जाण्याचा निर्णयसुद्धा होणार आहे. 25 मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अद्वैत आणि कला हे दोघंजणं नैना आणि राहुलला रंगेहात पकडतात. नैना आणि राहुल हे दोघंजणं अद्वैत कलाला पाहतात. अद्वैत जोरात आवाज काढतो, राहुल. मग नैना ताबडतोब रिक्षा घेते आणि तिकडून पळून जाते. आता राहुलच्या समोर अद्वैत येतो आणि राहुलला दोन थोबाडीत देतो, त्याची कॉलर पकडतो आणि लाज नाही वाटली तुला हे माझ्यासोबत असं वागायला? तू जर स्वतःहून मला सांगितलं असतंस की तुझं नैनावरती प्रेम आहे तर मी बाजूला झालो असतो. तुला माहिती आहे तुझा भाऊ तुझ्यासाठी काहीही करू शकतो. जर तू म्हटला असतास की नैनाचं आणि तुझं एकमेकांवरती प्रेम आहे, मी तुमच्या दोघांच्या रस्त्यामधून बाजूला झालो असतो. हे असं करायची गरज काय होती? यावरती राहुल आता उलटा पलटी मारतो आणि म्हणतो, काय तू हिच्यावरती विश्वास ठेवतोयस? म्हणजे ही कलावहिनी तुला काहीही सांगते आणि तिच्यावर तू विश्वास ठेवतोयस? अद्वैत म्हणतो, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. राहुल म्हणतो, डोळ्यांनी पाहिलेलं सगळं सत्य नसतं. ती नैना मला ब्लॅकमेल करते, मला सांगत होती फोन करून आत्ताच्या आत्ता बाहेर ये, नाहीतर मी चांदेकरांच्या घरात येऊन तमाशा करेन. आणि तुला माहिती आहे ना, चांदेकरांची एवढीशी गोष्ट झाली तर मीडियामध्ये ती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समोर येते आणि मग आपलीच बदनामी होईल, म्हणून मी इकडे आलो. ती मला सतत फोन करते, ब्लॅकमेल करते. तुला माहिती आहे का ती किती खोटारडी आहे ती? यावरती आता मात्र कला म्हणते, हे बघ, तिच्या एकटीचा दोष नाही आहे, यामध्ये तू सुद्धा दोषी आहेस. मग राहुल चिडतो, तुझ्या बहिणीला तू पाठीशी घालू नकोस. यावरती कला म्हणते, मी म्हणतच नाही आहे की नैनाताईचा दोष नाही आहे, मी फक्त इतकं म्हणते की तिच्यासोबत दोष तुझा पण आहे. आणि तू मला एक सांग, ती तुला ब्लॅकमेल करत होती ना? मग मला सांग, जर ती तुला ब्लॅकमेल करत होती फोनवरती, तू अद्वैतला का नाही सांगितलंस की तिचा फोन आलाय आणि त्याला घेऊन का नाही बाहेर आलास? असं म्हणत तुझं सत्य सगळ्यांच्या समोर आणायचं होतं तर सगळ्यांना घेऊन तू बाहेर यायचं होतं आणि नैना तुला ब्लॅकमेल करते हे सांगायचं होतं. हे बघ, टाळी एका हाताने वाजत नाहीये. यावरती राहुल म्हणतो, तू हिच्यावरती विश्वास ठेवशील? माझ्यावरती विश्वास न ठेवता तू हिच्यावरती विश्वास ठेवणार का? ज्या मुलीने आपल्याला फसवलं, या दोघींनी बहिणींनी मिळून आपल्याला फसवलं आणि हिच्यावरती सारखा विश्वास ठेवणार तू? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, मला ना तिचं म्हणणं खरं वाटतंय, पण मी तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवू शकत नाही कला. हे बघ, तुला 8 दिवस आहेत, तू स्वतःला निर्दोष सिद्ध कर, स्वतःला निर्दोष सिद्ध कर, त्याच वेळेला मी मानेन, कारण तू म्हणतेस ते म्हणणं मला पटतंय. पण राहुलकडे पुरावे आहेत, तुझ्याकडे पुरावे आहेत का?
कारण राहुलने मोबाईल दाखवत नैना त्याला किती वेळा कॉल करते हे सांगून हा बघ पुरावा दाखवलेला असतो. त्यावरती अद्वैतला राहुलवर विश्वास नसला तरी त्याच्याकडे पुरावा आहे, तू मला पुरावा दे की तू निर्दोष आहेस म्हणून, असं म्हणत तो कलाला पुरावा मागतो. कला म्हणते ठीक आहे, मी सुद्धा 8 दिवसामध्ये निर्दोष असल्याचा पुरावा देईल आणि या सगळ्यामध्ये राहुल इन्व्हॉल्व आहे हे सुद्धा सांगेन, असं म्हणत आता मात्र इकडे कला खूप मोठा निर्णय घेते. फायनली आता राहुलवरती विश्वास न ठेवता अद्वैतने कलाला एक चान्स दिलेला असतो तिला खरं प्रूव्ह करण्यासाठी. इकडे दोघंजण गायब आहेत म्हटल्यावरती मुद्दाम रोहिणी नाटक करत म्हणते, काय गं सरोज वहिनी, म्हणजे तुझे दोघं जण गेले कुठे? म्हणजे तुझा मुलगा आणि सून यांना तर प्रायव्हसी हवे म्हणून ते कुठे गेलेत? किती वेळ झाला, बराच वेळ झाला, अजूनही ते दिसत नाहीयेत. तेवढ्यात आता अद्वैतचा मित्र सांगतो, म्हणजे कलाने ना अद्वैतला एका बाजूला घेऊन गेली, मी पाहिलं आणि दोघं जण कुठेतरी गेलेत मात्र, असं म्हणत मात्र मित्र खरं सांगतो. त्यावेळेला रोहिणी म्हणते, बघितलंस, मी तेच सांगतेय, नवरा बायको आहे, त्यांना डिस्टर्ब नका करू, राहू दे दोघांना एकत्र, असं म्हणत मुद्दाम रोहिणी सरोजचे आता कान भरते आणि सरोजला कसा राग येईल हे पाहत असते. तोपर्यंत नैना घरी येते. त्यावेळेला संगीता चिडलेली असते. काय ग, कुठे गेली होतीस उन्हाळ्याला? नैना सांगते, हे बघ, मला ना जास्त प्रश्न विचारू नकोस. आणि ती विचार करते, नशीब अजूनपर्यंत कलाने काही सांगितलेलं घरामध्ये दिसत नाहीये वाटते, असा विचार करत ती आता मला काही प्रश्न विचारायचे नाही, मी कुठे जाते काय जाते हे सारखं सारखं मी तुम्हाला सांगायला काही बांधील नाहीये, असं म्हणत ती रागारागात आत जाते. काजू विचार करते की नक्की ही कुणाला भेटायला गेली होती, काय घडलं असेल तिकडे आणि कोण तो मुलगा होता, कलाताईला सगळं समजलं असेल की नाही, असं म्हणत ती विचार करत असते. तोपर्यंत समोरून राहुल आणि आता इकडे अद्वैत कला येताना दिसतानाच रोहिणी म्हणते, बघ बघ वहिनी, अगं तुझं लव बर्ड्स आले बघ, असं म्हणत ती सरोजला चिडवायला लागते. इकडे आता कला आणि अद्वैत दोघंजण एंटर करत असताना त्यांच्या मनामध्ये हेच विचार चालू असतात की तो राहुल होता, मग राहुलने फसवलं का? अद्वैतला तर जबरदस्त धक्का बसलेला असतो. अद्वैत विचार करत असतो, राहुलने हे जर का मला आधी सांगितलं असतं तर मी राहुलला काही नकार दिला असता का? मी या दोघांच्या मार्गामधून बाजूला झालो असतो, पण त्याने मला सांगितलं का नाही? इतका मोठा धोका माझ्यासोबत करण्याची गरज काय होती? आणि कला विचार करते, अच्छा म्हणजे हा राहुल आत्तापासून हे सगळं नाटक नाही तर ह्याचं पूर्वीपासून चालू आहे आणि हे सगळं त्याने प्लॅनपूर्वक केलेलं आहे, याला पकडण्यासाठी मला काहीतरी करायलाच पाहिजे.
दोघंजण विचार करत येत असताना अचानक कलाचा पाय कार्पेटमध्ये अडकतो आणि ती खाली पडणार तितक्यात तिला अद्वैत सावरतो. दोघं एकमेकांच्या मिठीत असताना इकडे रोहिणी सरोजला सांगते, बघ बघ वहिनी, अगं बघ तुझे दोघं जण एकमेकांच्या मिठीत कसे आहेत ते. तुझा मुलगा आणि सून एकमेकांची इतकी प्रायव्हसी असून सुद्धा आज सगळ्यांच्या समोर मिठीत आहेत, म्हणजे आम्ही पण बघतोय बरं अद्वैत, असं म्हणत ती आता अद्वैतला इकडे ओरडायला लागते. तोपर्यंत अद्वैत सांगत असतो कलाला, हे बघ तुला असं वाटेल की तुझ्यावरती मी विश्वास ठेवलाय म्हणून तुझं सगळं ऐकेन, हा गैरसमज नको हा, म्हणजे माझ्याबद्दल उगाच मनात सॉफ्ट कॉर्नर वगैरे काही निर्माण करू नकोस. कला म्हणते तुझ्याबद्दल आणि सॉफ्ट कॉर्नर आणि मी, मला काही गरज नाही आहे, कळलं ना? मला सुद्धा स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं आहे बास, बाकी तुझा सॉफ्ट कॉर्नर वगैरे मला काही नको. असे दोघंजणं एकमेकांच्या मिठीत पण भांडणच करत असतात. त्यावेळेला मात्र आता एका बाईने आवाज दिल्यावरती की अद्वैत अरे सोड बायकोला, आम्ही सगळे बघतोय, असं म्हटल्यावरती अद्वैत कलाला बाजूला करतो. त्यावेळेला कलाचं मंगळसूत्र अद्वैतच्या कुर्त्यामध्ये अडकतं आणि सगळेजण हसायला लागतात. सरोजचा मात्र रागाने तिळपापड होत असतो. तोपर्यंत इकडे नैना विचार करत असते, काय घडलं असेल, कलाने चांदेकरांच्या घरामध्ये तमाशा केला असेल का, कलाने सगळ्यांना सांगून बसली असेल का नक्की काय घडलंय ते, काय झालं असेल, म्हणून ती राहुलला कॉल लावते. राहुलला कॉल लावून ती विचारते, काय झालं, तिकडे काय घडलं होतं, काय गोष्टी झाल्या मला सांग बरं, असं म्हणत ती आता राहुलला घडलेली गोष्ट विचारायला लागते. राहुल म्हणतो, काय सांगू अगं, तुझी कलाताई आहे ना, ती इकडे आली होती, तिने खूप मोठा तमाशा केला, तू या तमाशाबद्दल तुला सांगूच शकत नाही आणि तुला माहिती आहे ना गोड गोड बोलून ती किती दुसऱ्याला मॅनिप्युलेट करते ते. यावरती नैना सांगते, ह्या कलाताईला पण काय गरज होती, बाकी काही नाही, तिला या घरामध्ये आपलं स्थान निर्माण करण्यासाठी हे सगळं करण्याची गरज पडती आहे, असं म्हणत नैना सांगते, आता काय करायचं? राहुल म्हणतो, आपल्याला असं काहीतरी करायला पाहिजे की आपल्याविरुद्ध तिला कोणताही पुरावा नको मिळायला. ब्रोने तिला 8 दिवसाची मुदत दिलेली आहे, या 8 दिवसात जर तिने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं तरच तो तिच्यावरती विश्वास ठेवेल, पण नाही करू शकली तर माझ्यावर ठेवेल, असं म्हणत तो नैनाला घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि या सगळ्यामध्ये तुझी मला मदत लागेल असं म्हणतो. तितक्यात आता राहुलला दुसऱ्या कोणत्या तरी गर्लफ्रेंडचा कॉल येत असतो. मग तो नैनाला म्हणतो, बिझनेस संदर्भात एक महत्त्वाचा कॉल येतोय, मी जरा तो कॉल घेतो हां, असं म्हणत तो नैनाचा कॉल कट करून त्याच्या दुसऱ्या गर्लफ्रेंडसोबत बोलायला लागतो. इकडे आता त्याच वेळेला काजूला कलाने फोन करून सगळी घटना सांगितलेली असते की ज्या ठिकाणी नैनाचा बॉयफ्रेंड भेटायला येणार होता त्या ठिकाणी दुसरं कोणी नाही तर राहुल आला होता. हे सगळं आता इकडे काजूला समजल्यावरती काजू सोहमला फोन करते आणि म्हणते, तुमच्या घरात काल सॉलिड राडा झाला बरं का. यावरती सोहम म्हणतो, काय झालं? मग काजू घडलेली घटना सांगते आणि म्हणते, लग्नाच्या दिवशी नैनाताई पळून गेली ना, ती पळून गेली दुसरं कोणासोबत नाही तर तुमच्या राहुलसोबत. राहुलने तिला पळवलंय. सोहम म्हणतो काय, राहुलने? अरे पण राहुलला माहिती होतं की अद्वैत दादाचं नैना वहिनीवरती प्रेम आहे म्हणून. यावरती काजू सांगते त्या दोघांचं लफडं होतं आणि ती पळून घेऊन गेली होती दोघं जण एकमेकांना. हे सांगितल्यावरती सोहमला ती म्हणते कलाताईला ही गोष्ट कळल्यापासून तिला खूप मोठा धक्का बसलाय रे, तिला सावरायला पण कोणी नाहीये. तर तू एक काम करशील का प्लीज, तू कलाताईशी जाऊन बोलशील का, तिला जरा सावरशील का, तिची मदत करशील का? यावरती सोहम म्हणतो तू काळजी करू नकोस, मी कलावहिनीला सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न करीन. असं म्हणत तो आता कलाच्या स्टोअर रूममध्ये जायला निघतो. तोपर्यंत कलाला सगळं मागचं आठवत असतं आणि ज्या वेळेला आपण नैनासोबत बोलण्यासाठी गेलो होतो तेव्हा तिथे राहुल आला होता. म्हणजे राहुल आपला पाठलागच करत होता, तो अद्वैतच्या सांगण्यावरून नाही तर तो स्वतःच्या सेफ्टीसाठी आमचा पाठलाग करत होता, हे आता कलाच्या लक्षात येतं. तोपर्यंत तिकडे सोहम येतो. सोहम आल्यावरती कला म्हणते सोहम काय रे? सोहम म्हणतो मला सगळं समजलेलं आहे, म्हणजे मला समजलेलं आहे की नैना वहिनी नाही नाही नैना ताई सॉरी नैना ताईचं राहुलसोबत लफडं आहे. असं म्हणत गोंधळलेला सोहम आता नैनाला नैना वहिनी म्हणू की नैना ताई म्हणू त्याला काही कळतच नसतं. कला म्हणते राहू दे रे, पण या सगळ्यामध्ये राहुल पण तितकाच दोषी आहे जितकी नैना ताई. म्हणजे तू असं समजू नकोस की तुला मी भावाबद्दल भडकवते म्हणून, मला तुझ्या भावाबद्दल भडकवायचा काहीच हेतू नाही आहे, पण या सगळ्यात मला तुझी मदत हवी. यावरती आता मात्र सोहम म्हणतो हो मी तुझी मदत करायला आलोय, म्हणजे आमचं ठरलंय की या प्रकरणामध्ये आम्ही तुझी मदत करणार. यावरती कला म्हणते आम्ही आम्ही म्हणजे कोण? सोहम म्हणतो मी आणि काजू आम्ही दोघं जण मदत करणार. कलाच्या लक्षात येतं की या दोघांची मैत्री तर चांगलीच घट्ट झालेली आहे. सोहम म्हणतो आम्ही तुझी मदत करणार. यावरती कला म्हणते तू फक्त एकच काम कर, म्हणजे राहुल कुठे जातो, कुणाशी बोलतो, काय कॉन्टॅक्टमध्ये आहे कुणाच्या, हे सगळं त्याच्या ॲक्टिव्हिटीवरती लक्ष ठेव आणि मग मला कळवत जा. एवढं केलंस ना तरी मला खूप मदत होईल. सोहम म्हणतो ठीक आहे वहिनी, मी तुला ना वेळोवेळी अपडेट्स देता येईन की राहुल नक्की काय करतोय, कुठे जातोय. आता मात्र कलाने मनात निश्चय केलेला असतो काहीही झालं तरी या राहुलचा पर्दाफाश करायचाच आणि ती राहुलच्या मागावरती लागते. त्याच वेळेला राहुल आता फोनवरती एका दुसऱ्या गर्लफ्रेंडसोबत बोलत असताना आता त्याला कला रंगे हात पकडते आणि काय दुसरं आहे का कोणीतरी? यावरती राहुल म्हणतो हो दुसरं असेल तिसरं असेल, तुला काय करायचंय, तू मला पकडून तर दाखव, तू पुरावा तर आण, मगच ब्रो तुझ्यावरती विश्वास ठेवेल. कला म्हणते पुरावा तर मी आणणारच आहे, तुला सगळ्यांच्या समोर मी तुझं सत्य आणणार.
तोपर्यंत इकडे आबांनी खूप मोठा फरमान काढलेला असतो. आबा म्हणतात, अद्वैत, आज तू पेढीवरती निघालास ना, पेढीवरती आज एकटा नाही जायचं, आज जाताना तू कलाला सोबत घेऊन जा. असं म्हणत आता पेढीवरती रोज कला तुझ्या सोबत येणार असं आबांनी सांगितल्यावरती आता अद्वैत कारमध्ये तयार होऊन कलाची वाट पाहत असतो आणि मिररमधून कला येताना दिसली की तो गाडी घेऊन निघून जातो. कला विचार करते, इतका वेळ वाट पाहत होता आणि मी समोर आल्यावरती हा निघून गेला काय? याला काय वाटलं, मी पण अशी साधीसुधी आहे का, मी पण ह्याला धडा शिकवते. असं म्हणत कला पण मनामध्ये काहीतरी आयोजन करत असते आता अद्वैतला धडा शिकवण्याला. पण तिला सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे राहुल विरुद्ध पुरावा. आता कला राहुल विरुद्ध पुरावा मिळवू शकेल का आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकेल का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.